काय चाललंय तो चालले तोंड आणि मस्ती झाली आहे माहित आहे पाल्या मंत्री कोण आहेत काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक ফোন সবাই ফোনকি তাহলে ফোন সবাই ফোন ফোনা ফোন করিসান কৃষক কোন যে কিসার আছে দেবটা

काय लिहित बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहित ना कोणाच्या इतर कोणाच्या आशीर्वादाने काय चाललंय हे काय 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 हे तो आलो नसतो तू तू शेवट केला का रे तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू वाघ पुढची पिढी वाद करताय माझी इकडे काय करायचं मुलांनी तुमच्याकडे मटका दुगोरे आकडं लावून बघायचं तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे कुठे राहिलं ते काय उपये चार वाढले चार खावाच्या सगळं करणार ना राऊ हे केस मी तर करून ना मी पण बघतो ना उद्या जातो मी मुंबईला पडले साहेबांना सांगाले आकडा आहे काय अजून काय मागे नाही रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे काळटे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट राहून डिपार्टमेंटीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का काणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय आता बोलवलंय तुमच्या पियायला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथे पोचू शकतो तुम्ही लोकांच्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी केबल बघा केवढे मोठे लागले तिथे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजलेत घेऊ नका ना मला नाही मागे पुढे कोणाची काय जाणार आता उदाहरण देईन ना आता कळेल आकडे लावण्याच्या माहित नव्हतं पहिल्या दिवसापासून बोलतो गेवाने घेवाने उदला उतला, उतला, उतला कोण लक्ष नाही दिलं तू काय करणार मी पण करायला म्हणून जे आहे खरंच टेबलावर माझ्यावर कुठं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे आम्हाला तुझं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकत त्यांना वाटत पण विकत जाईल

आपलं हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पडेल आज ऐका बघा तुम्हाला हे सगळं न माहिती कळत आहे माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवसा दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेला इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय तरीगावकरजी बघा तुमच्या राज्यात